महाड तालुक्यात अवैध दारूचे धंदे सुरूच. छत्रपती शिवाजी महाराज, समर्थ रामदास स्वामी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाड तालुक्यात अवैध दारूचे धंदे सुरू आहेत. तालुक्यात अनेक युवा वर्ग दारूच्या व्यसनापायी वाया जाताना दिसत आहेत. कित्येक मुलांना दारूच्या व्यसनापायी लग्नाला मुली मिळत नसल्याने आई वडील चिंतित आहेत, तर काही मुलींचे दारुड्या नवरा असल्यामुळे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. दारूचे व्यसन हा विषय महाड तालुक्यातील गंभीर विषय बनला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांकडून पोलीस यंत्रणेवर संशयाचे बोट उभारले जात आहे. चोरी गेलेला माल व चोर महाड MIDC police एका रात्रीत शोधू शकतात, मग महाड MIDC police station हद्दीतील अवैध दारूचे धंदे का शोधू शकत नाहीत, असा सवाल जनसामान्य नागरिक करत आहेत. महाड MIDC police station हद्दीतील अनेक विभागात व अनेक गावात मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूचे धंदे चालत आहेत. मग या विभागातील पेट्रोलिंगला असलेले पोलीस कॉन्स्टेबल काय करत असतात, असा देखील सवाल नागरिकांकडून उभा राहत आहे. Swaraj Darshan वर्तमानपत्र सामाजिक भान ठेवून आजच्या बातमीमध्ये अवैध दारू विकणाऱ्या भामट्यामुळे गावचे नाव बदनाम होऊ नये म्हणून प्रकाशित करत नाही, परंतु यावर लगाम लागले नाही तर संबंधित गावचे नाव विकणाऱ्या भामट्याचे नाव Swaraj Darshan उघड करणार आहे. Bureau report, Swaraj Darshan, Mahad.